नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तुमचा तलाठी आदेश बाळासाहेब करपे कर्मयोगी अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. बघा, आपण नेहमी एम पी एस सीच्या व्हिडिओसाठी भेटत असतो. आजचं ओकेजन थोडंसं वेगळं आहे. जवळपास सहा ते सात महिने झाले, अनेक कॉल्स, अनेक मेसेजेस, ऑफलाईनलाही विद्यार्थी येऊन भेटून गेले की तलाठीची बॅच कधी चालू करणार आहात. आणि सर्वांना, तुम्हाला आम्हाला सर्वांना पडलेला एक प्रश्न आहे, तलाठीची भरती खरंच येणार का? तर आज त्याच प्रश्नाचं आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहेत मित्रांनो, आणि त्यासाठी आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. खूप फोर्स झाला मला हा व्हिडिओ बनवण्यासाठी विद्यार्थ्यांकडूनच की याच्यावर काय ते बोला. बघा, जोपर्यंत काही क्लिअरिटी आम्हाला नव्हती त्यामुळे मी गेल्या सहा महिन्यात एकही व्हिडिओ बनवला नाही किंवा कोणती बॅच सुद्धा लॉन्च केली नाही. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही जाल, अनेक लोक तलाठीच्या बॅच वगैरे घेत आहे, पण त्यामध्ये शिकवणारं किंवा मार्गदर्शन करणारं कोणी तलाठी नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी ती एक्झाम दिली तोच तुम्हाला रियालिटीबद्दल सांगू शकतो. ज्या माणसाने फील्डवरती काम केलंय तोच या एक्झामबद्दल रियालिटी तुम्हाला सांगू शकतो. आणि आज याच सर्व गोष्टींवरती, आता फक्त पेपर येणार की नाही त्यावर नाही, बाकीच्याही गोष्टींवरती आपण आज बोलणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ सर्वात पहिले बघा. तुमच्यापैकी जे काही मित्रमैत्रीण असेल ज्यांना talathi bharati करायची आहे किंवा सरळ सेवेतनं एक्झाम पास व्हायची आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आज सर्वांना तो व्हिडिओ सर्वात पहिले तुम्ही शेअर करा. आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. जसं लास्ट इयरचा हा फोटो आहे, हा मी आहे आदेश बाळासाहेब करपे. माझी तलाठी म्हणून नेमणूक झाली दोन हजार चोवीसला. मला ते मार्क्स दाखवता येतील का बघतो मी. दोनशे पैकी एकशे नव्वद पॉईंट चाळीस मार्क होते मित्रांनो. म्हणजे तुमच्यासमोर गाईड करणारा जो कोणी व्यक्ती आहे त्यांनी ऑलरेडी पेपर दिलेला आहे आणि तो पास पण केलाय. एन टी डी मध्ये माझा रँक वन होता नाशिक जिल्ह्यामध्ये, पण दुर्दैवाने ती जागा एका दिव्यांग बांधवाला गेलेली होती, त्यामुळे माझं नाव वेटिंगला पडून गेलं. पण नंतर त्या दादा ऑलरेडी एस बी आयमध्ये असल्यामुळे त्यांनी तो तो जॉब घेतला नाही आणि मग माझी वर्णी तिथे लागली. सो लास्ट इयर मी तलाठी पदावरती रुजू झालो. जवळपास आठ ते नऊ महिने झाले मला आता रुजू होऊन. हे माझे मार्क्स, हा रिझल्टच्या दिवशीचा फोटो सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस, आणि त्याच्या एक दिवस आधी माझी जी जॉईनिंगची काय ऑर्डर होती ती ऑर्डर दाखवायचं ता म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की जे काही मी बोलतोय सर्व अनुभवाने बोलतोय आणि जे काही खरी माहिती आहे ती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची आहे. तर सुरू करू आपण आपल्या लेक्चरला. हे दोन ते तीन कात्रणं सध्या फिरतायत टेलिग्रामवरती किंवा इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती. अनेक लोक व्हिडिओ बनवून मोठे होत आहे यावरती की तलाठी भरतीच्या जागा येणार आहे वगैरे वगैरे, पण रियालिटी आपण समजून घेतली पाहिजे. आता थोडंसं मी मागे घेऊन जातो तुम्हाला, एक वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे. आयोगाने असं सांगितलं होतं स्पेसिफिकली की जे काही उरलेल्या सरळ सेवेच्या जागा असतील त्यामध्ये तलाठी पण इन्क्लूड होतं, ते एम पी एस सीच्या थ्रू होणार आहे. आणि त्यामुळे बरेच विद्यार्थी कन्फ्यूज झाले की सरळ सेवा पॅटर्ननी एक्झाम होईल.
की एमपीएससी थ्रू होईल? तर बघायला गेलं दोघांमध्ये खूप जास्ती फरक आहे. अभ्यासक्रम जरी जवळपास सारखा असला पण exam pattern मध्ये खूप जास्ती फरक आहे मित्रांनो. आणि आज मी तुम्हाला दोन्ही पॅटर्न क्लिअर करतो. आता एमपीएससीचे एवढे लेक्चर्स केले तुम्ही बघितलं असेल, एमपीएससीचं सिम्पल आहे, आधी प्रिलिम्स होणार आणि मग मेन्स होणार. पण सरळ सेवेचं मात्र तसं नव्हतं. जे मागे मागणीपत्र प्राप्त झालं ते सतराशे प्लस जागेंचं होतं. पण रियालिटी थोडीशी तुमच्यासोबत मी चर्चा करतो फील्डमध्ये असल्यामुळे, खरंच सतराशे जागा सरकार भरणार का हा प्रश्न आपल्याला पडत असतो. त्यावर थोडंसं तुम्हाला मी क्लॅरिफिकेशन देतो की एक सरकारचा दृष्टिकोन कसा असतो. आता फॉर एक्झाम्पल प्रत्येक तलाठी इन्क्लुडिंग मी, माझ्याकडे तीन गाव आहेत, कोणाकडे दोन असतील, कोणाकडे चार चार सुद्धा सजा आहेत. तर जर हे पद भरल्या गेले ना तर प्रत्येकाकडच्या सजा या कमी होतील. मग ही पूर्णपणे हा शासनाचा निर्णय असेल की सतराशे जागा भरायच्या किंवा नाही भरायच्या. <coughs> सॉरी, तर सतराशे जागा भरायच्या का नाही या पूर्णपणे शासनाचा निर्णय आहे, यावर आपण काही बोलू शकत नाही. पण मला आज बोलावंसं यासाठी वाटलं की बऱ्याच ठिकाणी ती गोष्ट चालू आहे, जोरात चालू आहे एकदम, की तलाठीची ऍड येणार आहे, ऍड येणार आहे, पण कोणाकडे प्रॉपर प्रूफच नाही की ऍड येणार आहे की नाही येणार आहे. आणि त्यामुळे मला आज हा व्हिडिओ बनवावा असा वाटला. आता एमपीएससी करणाऱ्यांपेक्षा सरळ सेवा करणाऱ्यांची संख्या या महाराष्ट्र राज्यात खूप जास्ती मित्रांनो. एमपीएससीचे फॉर्म दोन तीन लाख पोरं भरतात, तर पाच लाखापेक्षा जास्त विद्यार्थी सरळ सेवेचा फॉर्म भरतात. कारण की सरळ सेवा एक्झामचा पॅटर्न एकदम सिम्पल आहे की चार विषय, वन टाइम एक्झाम आणि आपण क्लिअर. पण रियालिटी थोडीशी वेगळी. ही एक बातमी तुम्ही बघू शकता, एक लोकमतला आलेली होती, हिच्यात पण तेच म्हटलेलं आहे की सतराशे जागांवर लवकरच भरती. पण आता इथं प्रॉपर आहे ना सोर्स नाहीये किंवा कधी होईल हे काही फिक्स नाहीये. मग याच्यावर थोडासा जाऊन विचार केला आणि मग जेव्हा अभ्यास केला तेव्हा जाऊन समजलं की यस आता ऍड येऊ शकते. आणि कुठे आयोगाने क्लिअर केलेलं नाही, एमपीएससी आयोगाने, की आम्ही ही एक्झाम घेणार आहोत म्हणून. तर आपण एक पॅटर्न सध्या बघू तलाठीचा नेमका कसा आहे. आणि आता असं अज्युम करून चालावं लागेल की यस ऍड येणार आहे. मी परत सांगेल सतराशेचीच येईल याची शाश्वती नाही, जास्ती पण येऊ शकते, कमी पण येऊ शकते. पण कुठेतरी जर इतक्या बातम्या येत आहेत तर आपण असं अज्युम करून चालू की ऍड येणार आहे. आणि अजूनही हाही अँगल क्लिअर नाही की सरळ सेवेमार्फत होईल की एमपीएससी मार्फत होईल. आणि माझं तरी असं म्हणणं असेल, जर स्पर्धेत टिकायचं असेल सरळ सेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांना तर हा पेपर सरळ सेवा थ्रूच झाला पाहिजे. आता टी सी एसने हा पेपर घेतलेला होता आपला.
टी सी एस आणि I B P S या नावाजलेल्या दोन कंपनी आहेत, ह्या एक्झाम कंडक्ट करत असतात. सो टी सी एसने घेतलेला पेपर अतिशय उत्तमरित्या झाला. जी काही दोन दोन हजार एकोणावीसमध्ये बोंबाबोंब झाली की जी काय पोर्टल होतं वगैरे, तिथं पैशांची देवाणघेवाण झाली वगैरे. पण जेवढं माझं ऑब्झर्वेशन आहे, जर असं काही असतं ना टी सी एस मॅनेज वगैरे असती तर मी काही सिलेक्ट झालो नसतो. तर मित्रांनो, टी सी एस कुठल्याही प्रकारे मॅनेज होत नसतं. एक्झाम एकदम छान पद्धतीने कंडक्ट होते आणि रिझल्ट पण एकदम प्रॉपर पद्धतीने लागला जातो. सो हे डोक्यातनं तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट काढून टाका की भरती मॅनेज असते, talathi bharati मॅनेज नसते. दुसरी गोष्ट, तुम्हाला कोणी जर अशी ऑफर घेऊन येत असेल पंधरा लाख द्या, वीस लाख द्या, पंचवीस लाख द्या, माझ्या आजूबाजूला झालेल्या गोष्टी मी बघितल्या, तर त्या गोष्टींना बळी पडू नका. असं काहीच होत नसतं. तुम्हाला अभ्यास करूनच ही एक्झाम पास करावी लागेल. हा झाला पहिला शब्द. आता तुम्हाला माझी कशा पद्धतीने मदत होईल ते पण मी सांगतो. माझी याच्या आधी सुद्धा I B P एसच्या थ्रू जी भूमी अभिलेखची एक्झाम झालेली, त्याच्यावर ऑल महाराष्ट्र म्हणजे नाशिक विभाग जो होता त्यात माझी एकविसावी रँक होती, त्यात मी भूमी अभिलेखमध्ये सिलेक्ट झालेलो. सो मी I B P S आणि टी सी एस दोन्ही सुद्धा एक्झाम या क्लिअर केलेल्या आहे आणि याचा नक्कीच माझ्यामुळे तुम्हाला फायदा होईल. सो आपला पुढचा प्रश्न आहे, तयारी कशी करावी आणि कोणी करावी. आता यावर तर मी खाली बोलतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन प्रकारचे ग्रुप आपल्याकडे आहेत. तर आता एक लक्षात घ्या, तुमची स्पर्धा फक्त सरळ सेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत राहिलेली नाहीये. जे एम पी एस सीचे विद्यार्थी, आजच ग्रुप सीचा पण आपल्याला आन्सर की आली, ग्रुप बीच्या कट ऑफने म्हणजे थोडीशी भरारी घेणार, कमी होणार या चर्चेमध्ये विद्यार्थी अडकलेले आहेत, मार्क कमी झालेले आहेत. स्वतःचे ग्रुप बीची तयारी करणारे विद्यार्थी आहे, ग्रुप बी सी, ते सुद्धा तलाठी भरतीकडे वळणार. सो दोन प्रकारची जनता आहे, एक आहे एम पी एस सी वाले विद्यार्थी आणि दुसरे आहे सरळ सेवावाले. सो बघा, जे एम पी एस सी वाले आहे त्यांना वेगळं काही सांगायची गरज आहे, त्यांना फक्त तो रूट आणि तो पाथ फॉलो करायचा आहे. खरी तयारी जी करायची ती या सरळ सेवावाल्या विद्यार्थ्यांना करायची. आणि या सरळ सेवावाल्यांमध्ये दोन ग्रुप आहेत. पहिला ग्रुप आहे जो पूर्णपणे बिगिनर आहे, त्याला मी न्यू ग्रुप म्हणेल. आणि दुसरा आहे जे ओल्ड विद्यार्थी ज्यांचे ऑलरेडी अटेम्प्ट देऊन झालेत, दोन पाच दहा मार्काने talathi bharati राहिली. आणि विचार करा ना तुम्ही, कट ऑफ काय लेवलला लागतो, एकशे नव्वद प्लस दोनशे पैकी जर एकशे नव्वद प्लस कट ऑफ लागतोय म्हणजे तुम्हाला अभ्यासाची लेवल काय ठेवावं लागेल. ठीक आहे, नॉर्मलायझेशन आहे, त्यातही नशिबाचे खेळ आहेत. मग दोन प्रकारचे ग्रुप आहेत, जे ओल्डवाले आहेत ना त्यांना सुद्धा इथे मदत होणार आहे आज मी जे काय पुढे बोलतोय त्याच्यासाठी. आणि न्यू वाले तुम्ही तर शंभर टक्के डोळे बंद करून फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्के तुमचा मोठा भाऊ म्हणून, मित्र म्हणून शंभर टक्के तुमच्या मदतीला मी उभा आहे तिथे. सो तयारी कशी केली पाहिजे आपण, दोन ग्रुप झाले, एक एम पी एस सी वाला आणि एक सरळ सेवावाला.
एक एक्झाम्पल मी विद्यार्थ्यांना देत असतो नेहमी, माउंट एव्हरेस्ट आणि कळसुबाईचं, तेच तुम्ही फॉलो करा. एमपीएससी म्हणजे माउंट एव्हरेस्ट आहे आणि सरळ सेवा म्हणजे कळ कळसुबाई शिखर आहे आपलं सोळाशे शेहेचाळीस मीटरवाला, आणि माउंट एव्हरेस्टची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर, त्याच्यापेक्षाही जास्त पॉईंट नाही. मग तुम्ही जेव्हा माउंट एव्हरेस्टचं टार्गेट ठेवता ना तेव्हा अनेक कळसुबाई तुम्ही चढून जाता, तुम्हाला समजत नाही. पण माझ्या सरळ सेवावाल्या विद्यार्थ्यांची चूक कुठे होती माहिती आहे का? ते हाच सिलेबसला स्टिक राहतात. तसं जर करणार आहे ना मित्रांनो, तुमच्यासारखे लाखो विद्यार्थी जे स्टिक आहे सिलेबसला, जागा आहे सतराशे, त्या पण कन्फर्म आहे का नाही मला माहित नाही, तर कसं चालणार? त्यामुळे आपल्याला एक प्रॉपर वेने आता तयारी करायची आहे. त्यामुळे कर्मयोगी अकॅडमी आम्ही सर्व टीम एमपीएससीतून आता या सरळ सेवेमध्ये सुद्धा उतरलेलो आहोत तुमच्या मदतीसाठी. कारण की आपली जी पहिली बॅच होती ऑफलाईन बॅच, ती तलाठी बॅचच होती, तिचाही रिझल्ट मी तुम्हाला खाली दाखवतोच. स्वतः तयारी कशी करावी, या तयारीत सर्वात महत्त्वाचा रोल प्ले करतो म्हणजे तुमचा गाईड. आता गाईड हा एक टीचर असू शकतो, एक क्लास असू शकतो, त्याच्या आधी एक गाईड असतो तुमचा. <clears throat> पुस्तक, पुस्तके प्लस पी वाय क्यू. तर काही पुस्तके तुम्हाला मी आज एक वरवर सांगतो. आता बघा, ही सिरीज आपली कंटिन्यू चालणार आहे तलाठी भरतीची युट्यूबवरती तरी, आणि नंतर ॲपवर पण असणार आहोत आपण. सो आता मी सगळ्यात पहिले पुस्तके सांगतो. सगळ्यात पहिले चार विषय आपण जस्टिफाय करू, एक, दोन, तीन आणि चार. पहिला आहे तुमचा इंग्लिश विषय. जो ग्रामीण भागातला माझा बांधव आहे तो या विषयाला थोडासा घाबरतो, त्याचीच भीती आपल्याला दूर करायची आहे. त्या इंग्लिशमध्ये पण तीन टाईप आहेत. <clears throat> एक म्हणजे तुमचं जे काय असतं ग्रामर, दुसरं असतं तुमचं कम्प्रिहेन्शन, म्हणजे माहिती आहे का उतारा, त्यातही किती प्रश्न येतील सांगू शकत नाही, दरवेळेस ते चेंज होत असतात. आणि तिसरा आहे तुमचं जे काय वोकॅब, म्हणजे तेच आपलं मनी, वाक्यप्रचार, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. सेम गोष्ट फॉलो करते मराठी. इंग्लिशचे पंचवीस प्रश्न, मराठीचे पंचवीस प्रश्न, each question carry two marks, प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क आहे. इंग्लिशचे पन्नास मार्क आणि मराठीचे पन्नास मार्क सेम. मराठीला पण तेच आहे, तुमचं व्याकरण आहे, शब्दसंग्रह आहे आणि उतारे आहे. आणि अजून एक टॉपिक आहे, कोणत्या लेखकाने कोणतं पुस्तक लिहिलं किंवा ही ही कविता कोणाची किंवा साहित्यिकाचं नाव वगैरे, थोडंसं ॲडिशनल आहे, सांगणार मी तुम्हाला ते पण. तिसरं आहे तुमचं मॅथ्स आणि रिझनिंग, तर गणित आणि बुद्धिमत्ता. आता जे प्रॉपर एम पी एस सीवाले विद्यार्थी त्यांना लॉटरी ही, तुमचं जर मॅथ रिझनिंग चांगले आहे, जे कंबाईनची प्रिलिम जात आहे, <clears throat> तुम्हाला वेगळं काही करायचं नाही मित्रांनो. थोडं मॅथ्स आहे अवघड, बट तुम्हाला जमून जाईल. रिझनिंगचे एक दोन प्रश्न थोडे लेंदी आहे, बाकी मॅथ्स आणि रिझनिंग सुद्धा तलाठी भरतीचं किंवा टी सी एस पॅटर्नचं. सध्या सध्या बोलताना आपण आहे ना तलाठीबद्दल न बोलता टी सी एस बद्दलच बोलूयात आपण. टी सी एस पॅटर्नचं हे सोपं असतं. <clears throat> मग एमपीएससी लेवलला आपण मॅथ रिझनिंग कंडक्ट करून सगळ्यात मोठ महत्त्वाचा गेम चेंजिंग सब्जेक्ट आहे तो आहे जीएस, जनरल स्टडीज. आणि इथे फायदा होतो एमपीएससीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला. त्याचा ऑलरेडी इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यघटना, इकॉनॉमिक्स, करंट अफेअर्स सगळं झालंय. या जीएसला पण मी दोन पार्टमध्ये डिवाइड करेल. एक कोर जीएस जे सहा सात सब्जेक्ट आहे आपले ते, आणि एक असतो करंट अफेअर्स. सात आठ दहा प्रश्न तर करंट अफेअर्स चालू घडामोडीवरतीच येतात तुमचे. सो हे सगळं आपल्याला बघावं लागतं या दोनशे मार्काच्या पेपरला. शंभर प्रश्न कॅरीज टू हंड्रेड मार्क्स, दोनशे मार्काचा तुमचा हा पेपर तयार झालेला आहे. नो निगेटिव्ह मार्किंग. पण तुम्हाला संध्या किती आहेत? फक्त पाच किंवा सहा, मॅक्सिमम तुम्ही सहा ते सात प्रश्न चुकवू शकता. तुम्ही विचार करा, बघायला बोलायला खूप सोपं वाटतं किंवा तुमचा आज किती अभ्यास असो, एक्झिक्युशन अवघड आहे. मग एक्झिक्युशन मी कसं करणार, तर मला काही बुक्स लागतील, त्या बुक्सबद्दल आपण आज बोलूया. <clears throat> सगळ्यात पहिले तुमचे जे काही कोर बुक आहे ते बघा. फॉर एक्झाम्पल मराठी जर आहे तर मी सर्वांना सजेस्ट करतो, कधी ना कधी तुम्हाला हे पुस्तक वाचणंच आहे, कधीही वाचा. मोरा वाळंबे. इंग्लिश आहे, इंग्लिशसाठी अनेक पुस्तक आहेत रेफरन्स. सो मोठं आहे काही छोटे, शिंदे सरांचं पुस्तक आहे, आपल्या अमोल सरांच्या नोट्स पण आहेत, बऱ्याच लोकांच्या नोट्स आहेत. तुम्हाला जिथून इंग्लिश बेटर वाटेल किंवा आपल्या कोर्सबद्दल मी खाली बोलणार आहे त्यामध्ये मी इंग्लिशबद्दल सांगतो. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जीएस. जीएस तुम्ही लुसेंटमधनं करू शकतात, पण आपला फोकस महाराष्ट्रावर आहे, त्यासाठी तुम्हाला कुठेतरी एमपीएससीच्या सोर्सेसकडे यावंच लागणार आहे मित्रांनो, आणि त्यासाठी तुम्हाला कुठेतरी मार्गदर्शन हे लागणार. तर आपले जे काही जे काही नोट्स असतील तुम्ही कोर्स घ्या, अदरवाईज ना घ्या, तुम्हाला फ्रीमध्ये कोर्स शंभर टक्के आपण प्रोव्हाइड करू. खाली आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ग्रुपला जॉईन राहा, तुम्हाला तलाठी भरतीच्या सर्व अपडेट्स मिळून जातील. नंतर आपला जो काही व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, युट्यूबचं चॅनल आहे, याला कनेक्टेड राहा. जे कोणी नाशिकमध्ये असतात येऊन भेटा, आपण तुमच्या समस्येचं निराकरण करू. <clears throat> जीएसला अनेक पुस्तक आहेत. चौदा आहे मॅथ्स रिझनिंग, याला सुद्धा अनेक पुस्तक आहे. तुमचं बेसिक मॅथ्स आणि रिझनिंग मी कोणतं पर्टिक्युलर नाव घेत नाही, आणि याच्यापेक्षा मला जे महत्वाचं वाटतं ना ते आहे अनालिसिस. अनालिसिस कसलं तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, म्हणजे ते दोन हजार एकोणावीस, आता मी दोन हजार एकोणावीसला झालेले पेपरचे प्रश्न पाहून गेलो होतो, एकदम सोपे प्रश्न होते, आणि तेवीसला अचानक अवघड आले आमच्या वेळेस. तर तेव्हा तर काही असे प्रॉपर पीवायक्यू अनालिसिसचं बुक आमच्याकडे नव्हतं, पण एक बुक आहे मार्केटमध्ये जे बी पब्लिकेशनचं आहे. मी आता विद्यार्थ्यांना सजेस्ट करतो, हे काही कोणतं पेड पब्लिकेशनचं सोर्स नाही, काही नाही, मला आवडलं म्हणून सांगतोय. हे एक बुक आहे TCS pattern प्रश्नपत्रिका म्हणून, सो तुम्ही हे यूज करू शकतात. याच्यामध्ये काय माहिती आहे का, सर्व प्रश्न आणि त्याचे उत्तर दिलेले आहेत अनालिसिसचं. सो एक गाईड म्हणून. सो जर तुमचा अभ्यास, दोन टाईपचे विद्यार्थी सांगितले ना मी, ज्याचा अभ्यास झालाय त्यांनी डायरेक्ट हे बुक बाय करा, ज्याचा अभ्यास नाही झालाय किंवा ज्याला काहीच येत नाही आणि जो नवीन आहे पण मला talathi bharti करायचं आहे, म्हणजे अनेक गृहिणी भगिनी आहेत माझ्या ज्यांचं लग्न झालंय किंवा संसाराचा गाडा ते ओढतायत आणि त्यांना ते जमत नाही, त्यांच्यासाठी आपला कोर्स आहे, मी त्याच्याबद्दलच बोलतोय आता तुमच्यासोबत.
शेवटचा पॉईंट माझा आजचा, क्लासेस लावले पाहिजेत का? तर यस, याचे दोन उत्तर आहे, एक यस पण आहे आणि एक नो पण आहे. तुम्ही म्हणाल भाऊ वेडावला का, असं काय बोलतोय? तर बघा, जो परिपूर्ण आहे अभ्यासात, ज्याला सर्व काही येतंय, ओमनीपोटेंट म्हणतो ना आपण ज्याला, सर्व शक्तिमान अभ्यासू, त्याला सगळं काही येतं, त्याला काय क्लासची गरज आहे? गरज नाही. पण जे काही आहे अभ्यासामध्ये कच्चे आहेत किंवा थोड्या थोड्या मार्काने आमचा रिझल्ट राहतोय किंवा आम्ही पूर्णपणे नवीन आहे, जे मी आता बोललो, लग्न झालेल्या भगिनी असतील, नवीन विद्यार्थी असतील, जस्ट ग्रॅज्युएशन झालंय, चार पाच सहा महिन्यामध्ये एखादी पोस्ट पाहिजे, काहीतरी घरामध्ये एकदम अर्जंट गरज आहे किंवा सरकारी नोकरी पाहिजे, मग सरळ सेवा थ्रू जायचंय तर टी सी एस थ्रू जायचंय, शंभर टक्के मित्रांनो तुम्ही क्लास लावला पाहिजे. मग क्लास कोणता लावला पाहिजे याचंही उत्तर तुम्हाला देतो. तुम्हाला आवडेल तो क्लास लावा, मी बिलकुल हे म्हणणार नाही आमचाच क्लास लावा. फक्त मी आज हे क्लिअर करणार आहे की कर्मयोगीमध्ये जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर ते का बरं तुम्ही घेऊ शकता, का घेतलं पाहिजे. सगळ्यात पहिले हे जे टी सी एसचं बुक आहे याच्यामध्ये जवळपास आठ हजारपेक्षा जास्ती प्रश्नांचं वर्गीकरण आहे. हे संपूर्ण प्रश्न आपण आपल्या क्लासरूममध्ये घेणार आहे आणि आपल्या ॲपमध्ये जे आप-, जे काय आपलं ॲप आहे, तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता, गुगल प्ले स्टोअरवर Karmayogi Career Academy. तर त्याच्यावरती आपण येत्या दोन तारखेला दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आपली नवीन तलाठी बॅच सुरू करत आहोत आणि ती दोन्ही मोडमध्ये असणार आहे. ऑफलाईन सुद्धा, जे कोणी नाशिक नाशिकच्या जवळपास असतं ते ऑफलाईनला येऊ शकतात, प्लस ऑनलाईन सुद्धा. ऑफलाईनला जागा कमी असल्यामुळे म्हणजे आम्हाला लिमिटेड सीट्स आहेत, तेव्हा आपली बॅच जेव्हा कर्मयोगी अकॅडमी आम्ही दोन हजार तेवीसला टाकली होती एक जूनला, तेव्हा आपला हा पहिला रिझल्ट आहे पायल धवांदे, पुणे विभागामध्ये ही तलाठी झालेली, तेव्हा आपली बॅच हाऊसफुल झालेली. आणि त्याच्याच बाजूला टी सी एसने सोबत एक वनरक्षकची पण एक्झाम घेतलेली. जर कोणाला वनरक्षक करायचंय, मी असं म्हणत नाही वनरक्षकच सगळं होईल, पण वनरक्षक आणि टी सी एस सेम syllabus आहे, फक्त ते एकशे वीस मार्क आहे ना दोनशे मार्क आहे. तर प्रगतीचे फक्त तुम्हाला मी मार्क सांगतो, तिला एकशे वीस पैकी एकशे चौदा मार्क होते मित्रांनो, फक्त तीन प्रश्न चुकलेले होते. सो या लेवलला तिचा अभ्यास झालेला, ती पण आपलीच विद्यार्थिनी होती. सो तुम्हाला क्लासचा तो फायदा होईल, गायडन्स प्रॉपर राहील. या दोन फेब्रुवारीपासून दोन्ही मोडमध्ये आपण आपली बॅच सुरू करत आहोत. आता ऑफलाईनसाठी तुम्हाला दोन फेब्रुवारीच्या आतच अकॅडमीला यावं लागेल, जागा कमी असल्यामुळे किंवा लिमिटेड सीट्स असल्यामुळे. बाकी राहिलं ऑनलाईनचं, ऑफलाईनची जी काही फीज वगैरे असेल ती तुमच्यासोबत इथे डिस्कस केली जाईल. आता ऑनलाईनचं संपूर्ण महाराष्ट्र जो कर्मयोगी अकॅडमीला तुम्ही जो आम्हाला सपोर्ट करताय तर खूप चांगलं वाटतंय ते बघून, त्यामुळे आम्ही ऑनलाईन कोर्स देखील या तलाठी बॅचचा लॉन्च करतोय. तर त्या तलाठी टी सी एस बॅच असणार आहे ती, म्हणजे काय, जो कोणी वनरक्षक पण करतोय ना तर वनरक्षकवाल्याला सुद्धा ते कामी आलं पाहिजे, म्हणजे फक्त तलाठीला नाही. आणि नक्कीच वनरक्षकपेक्षा तलाठीची एक्झाम ही अवघड आहे, कारण की दर्जा जो आहे तुमचा पदवी दर्जा आहे, पदवी, आणि वनरक्षकचा जो दर्जा आहे तो बारावी.
ओके, सो पदवी is always greater than बारावी, माउंट एव्हरेस्ट कळसुबाई असा तो विषय होऊन जातो. सो त्यामुळे तुम्ही त्या लेवलचा अभ्यास कर करून घेतला जाईल तुमच्याकडनं. ऑनलाईनची फी खूप विचार केला काय फी ठेवायची. सो त्यामध्ये बघा तुमचे चार विषय तर असणार आहेत. प्रॉपर माझी पर्सनल मेंटरशिप असणार आहे ॲज अ तलाठी म्हणून, कारण की आता आपली टॅगलाईनच काय आहे, आता तलाठी घडवणार भावी तलाठी. सो ही टॅगलाईन कोणीच देणार नाही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तरी. सो ती कळकळ आहे विद्यार्थ्यांबद्दल, माझ्या मित्रमैत्रिणींबद्दल मला आणि आमच्या सर्व टीमला. सो ही टॅगलाईन आपण दिलेली आहे. आणि यासाठी ऑनलाईन कोर्सची फी खूप विचार केला, चार विषय पूर्णपणे असतील. बी पब्लिकेशनचं पूर्णपणे जे काही अनालिसिस आहे, आठ हजारपेक्षा जास्ती प्रश्नपत्रिका, म्हणजे आठ हजारापेक्षा जास्ती प्रश्न आणि शंभरपेक्षा जास्ती प्रश्नपत्रिका, it's a deep analysis आणि त्याचं व्हिडिओ. म्हणजे कसं आहे, तुम्ही नुसतं पुस्तक वाचतात ना, तुमच्या तेवढं डोक्यात जात नाही, तर तुमचा प्रश्नाचा समोर अनालिसिस असेल, सो जेणेकरून तुम्हाला लवकर ती प्रश्न ग्रास्प करता येईल. तर आपली जी काही फी असणार आहे ऑनलाईन कोर्सची ती असणार आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. हो मित्रांनो, मैत्रिणींनो, नऊशे नव्याण्णव रुपये तुमच्या ऑनलाईन बॅचची फी असणार आहे फक्त. याच्यामध्ये तुम्हाला सर्व पद्धतीने पीडीएफ मटेरियल हे प्रोव्हाइड केलं जाईल. यासोबतच आपण काही टेस्ट सुद्धा घेणार आहोत, म्हणजे हाफ टेस्ट आणि फुल टेस्ट सुद्धा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस प्रॉपर व्हावी. वेळ दोन तास असतो, त्यामुळे टाइम मॅनेजमेंटचा एवढा काही विषय इथे येत नाही. आणि नऊशे नव्याण्णव आपली ही फी असणार आहे. जे कोणी ऑफलाईन वाले असतील त्यांनी एक दोन तारखेपर्यंत आपल्या अकॅडमीमध्ये कॉन्टॅक्ट करावा, आपली बॅच तेव्हा सुरू होणार आहे. सायमल्टेनियसली त्याचबरोबर ऑनलाईन देखील बॅच सुरू होणार आहे. तर या सर्वांची मित्रांनो तुम्ही नोंद घ्या. तुमचा भाऊ, विद्यार्थी, मित्र, टीचर, एक गायडर म्हणून मी तुमच्यासोबत सदैव आहे. तुम्हाला काहीही लागलं, तुम्हाला ॲडमिशनबद्दल पण काही प्रॉब्लेम असेल, खाली आपला कर्मयोगीचा नंबर दिलेला आहे, ते जरी नसेल पर्सनली माझ्याशी बोलायचं असेल, मी माझा पर्सनल नंबर तुमच्यासोबत शेअर करतो. फक्त जमलं तर मेसेज करा व्हॉट्सअपवर, कॉलवर कधी कधी लेक्चर असतं, काम असतं माझं, तर कधी जमत नाही, तर मी तुम्हाला माझा नंबर देतो, त्या नंबरवर मला मेसेज करा, व्हॉट्सअप करा व्हॉट्सअप. आणि ॲप संबंधी काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर खाली आपला नंबर आहेच कर्मयोगी अकॅडमीचा, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. दोन फेब्रुवारीला आपण आपली बॅच सुरू करतोय मित्रांनो, कारण की आता तलाठी घडवणार भावी तलाठी. धन्यवाद.